काम आपण आतापर्यंत बघितलेलं आहे आणि असं म्हणतात की प्रेमाची खरी परीक्षा तेव्हा होते जेव्हा काळ आपला छान नसतो जेव्हा आपण कठीण परिस्थितीतून जात असतो तेव्हा की एखाद्याच आपल्यावरती किती प्रेम आहे या कलाकाराच्या साठी आपल्या मनात जितक प्रेम आहे ते सगळंच सगळं आपण त्याच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणूनच अर्थात तुम्ही ओळखलंच असेल मी कोणाबद्दल बोलते एकदा जोरदार टाळ आपल्या श्रेयस तळपदेंसाठी झालं पाहिजे अनोखी गाठच्या निमित्ताने खूप छान वाटतंय एकतर तुम्हाला इथे बघून खूप दिवसांनंतर आपण सगळे एकत्र भेटतोय तुम्ही सगळ्यांना भेटताय आणि या निमित्ताने एक छोटीशी भेट म्हणा त्यांनी आपण सुरुवात करणार आहोत एक पत्र आहे जे सगळ्या रसिक प्रेक्षकांच्या कडून तुमच्यासाठी आहे ते मी इथे वाचून दाखवते या पत्रामध्ये एकेरी उल्लेख आहे कारण रसिक प्रेक्षकांचा तेवढा हक्क असतो तुमच्यावरती त्यामुळे हा एकेरी उल्लेख आहे प्रिय श्रेयस चित्रपट येतो हे कळल्यावर प्रेक्षक म्हणून जितका आनंद झाला तितकाच दिलासाही मिळाला आता नवीन आनंदात तू तु असणार तुझ्या चेहऱ्यावर हसू दिसणार डोळ्यात चमक दिसणार हे माहित होत आणि खरंच आम्हा सगळ्यांना या जाणीवाने बरीच ऊर्जा दिली प्रत्येकाला वाटत असत की त्याच्या जवळची प्रेमाची माणसं सतत छान असावी त्यांना कधीच काही होऊ नये ती सतत सुदृढ असावी त्यांचे आनंदी चेहरे आपल्याला आजूबाजूला बघता यावेत आणि हो आजु आपण वारंवार बघता म्हणजे वरवर बघता नातेवाईक नसलो तरीही तुझ्यात आणि आमच्या प्रेक्षकांमध्ये मनोरंजनाची अशी एक तार एक की खूप खूप तू आणि झालायस म्हणूनच बहुतेक ती बातमी आल्यावर आम्ही सगळेच घाबरलो होतो ध्वस्त झाले होते नाही त्या दिवसाची त्या क्षणाची उजळणी अजिबातच करायची नाहीये कारण आजचा दिवस तुला साजरा करण्यासाठी आहे तुझा चित्रपट साजरा करण्यासाठी आहे आणि तुला या गोष्टीची शाश्वत देण्यासाठी आहे तुझा सोबर। तुझा सोबर, तुझा आम की आम्ही सगळे आहोत तुझ्या सोबत तुझ्या सोबत तुझ्या पाठीशी आमच्यापैकी पैकी एखाद्याच्या घरातली आजी तुझ्यासाठी जप करतेये तर एखाद्याच्या घरातली आई स्क्रीनवर तुला बघून तुझी दृष्ट गाळते एखादी छोटी चिमुकली तुझ्यासाठी बहुतेक गेट वर सोनच ग्रीटिंग कार्ड बनवतेय तर एखादा तरुण मुलगा तुला सोशल मीडियावर स्टॉप करतोय फक्त आणि फक्त तुझा आनंदी चेहरा बघण्यासाठी फ्लावर इज फायर ए माय फायर असं तुझा मला सांगितलंय पण ह्याच्या थोडंसं करेक्शन आहे की फायर नाही मतलब फायर तर तू लेकिन तू फायटर भी आहे तू जितका धमका आहेस की आम्ही दुनियेला ओरडून सांगतोय की व झुकेगा नाही यार ही अनोखी गाठ या तुझ्या नवीन चित्रपटाचा पोस्टर बघून तू आम्हाला दिल्यास अनेक आशा आहे श्रेयस तुझ्या सोबत आमच्यासाठी देखील ही एक नवीन सुरुवात आहे नवीन विचार नवीन दृष्टिकोन नवीन अप्रोच आणि आमचा तोच लाडका सुपरस्टार श्रेयस तळपते आजवर तू अनेकांना मदत केली आहेस नडीच्या वेळी त्यांच्या मागे उभा राहिलास अनेकांना या इंडस्ट्री थिरावण्यासाठी स्वतःचा हात पुढे केला हे सगळ्याच केवढं पुण्य तुझ्या पाठीशी आहे तुला तु ठाऊक आहे का तू ठणठणीत होणार आहे ते शंकाच नाही पत्र तुला लिहित असलो तरी दीप्तीचा उल्लेख केल्याशिवाय श्रार्थ मात्र हे पत्र अपूर्ण आहे कारण खऱ्या अर्थाने कंपॅरियन काय असतो याचा एक वस्तू पाठविणे दिलाय शेवटी घरात पुष्पाय पटल्यावर इतका दिपणा येणारच नाही का प्रेक्षक म्हणून आम्ही तुझा हात घट्ट धरलाय काय धक सरून बघ तुझ्या आवडीचं लख ऊन पडलंय तू लढ तू भीड स्वतःची काळजी घे आणि पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर तुझ्या जागूने चार चांद लाव तुझी आणि आमची ही अनोखी गाय अशीच अबाधित दे क्युकी पिक्चर अभी बाकी आहे मेरे दोस्त तुझेच हक्का ते रसिक प्रेक्षक

झालं त्याची उजळणी खरंच नको पण मला असं वाटतं असं तर कुठल्या वैऱ्याबरोबर पण होऊ नये पण खूप लोकांचे प्रेम खूप आशीर्वाद प्रचंड जप प्रार्थना आणि अजून काय काय लोकांनी जे सगळं माझ्यासाठी केलं मला वाटतं म्हणजे या जन्मात तरी मी हे ऋण फेडू शकणार नाही लोकांचं आणि खरं जरा नवीन जन्म आहे एक या जन्मात तरी व्हायला पाहिजे पण आय एम रिअली थँकफुल टू एव्हरी वन फॉर किपिंग निअर लाईफ मोस्ट इम्पॉर्टंटली अँड आय एम व्हेरी हॅपी यु नो ज्यांनी कोणी हे लिहिलं आहे पत्र सगळ्यांच्या भावना त्याच्यामध्ये ज्या मांडल्या त्या खरंच अप्रतिम गेलं आहे म्हणजे मी त्यांना स्वतःला कंट्रोल नाही करू शकलो खाली बसलो होतो तेव्हा पण व्हेरी नाईसली रेटन थँक्यू थँक्यू सो मच फॉर एव्हरीथिंग आणि uh, मला वाटतं या निमित्ताने जेव्हा मला म्हणजे या सगळ्या वातावरणामध्ये जेव्हा सांगितलं की आपण फिल्म रिलीज करतोय आपली ही अनोखी गाठ तेव्हा मला इतका आनंद झाला कारण मला वाटतं कुठल्याही कलाकारासाठी फिल्म रिलीज होण्यापेक्षा मोठं अजून uh, काहीच गिफ्ट असू शकत नाही सो आय रेली टू थँक महेश दा फर्स्ट ऑफ ऑल झी स्टुडिओज मंगेश कुलकर्णी अश्विन पाटील त्यांची सगळी टीम ज्यांनी हे ठरवलं की आपण एक मार्चला फिल्म रिलीज करूया कारण मला आज खरं तर पहिल्यांदा मी टेक्निकली घरातनं कामासाठी म्हणून असा बाहेर पडलो आहे मागे एकच दिवस एक मी तो इंटरव्ह्यू केला पण त्यानंतर पडलो नव्हतो सो माझ्या मनात पण थोडीशी धाकधूक होती पण मला वाटतं आपले सगळे लाडके ओळखीचे चेहरे बघून मला खरंच खूप मज्जा आली सो थँक्यू थँक्यू वन्स अगेन मला वाटतं आपण ट्रेलर